धोनी आता see is in the later part of his career. त्याचा म्हणजे पीक टाइम गेलाय. तो त्याचा प्राईम होता ॲज अ प्लेअर की तो सिंगल हँडेडली जर शंभर हवे आहेत सात ओव्हरमध्ये तो करू शकत होता, एवढी त्याच्यात कपॅसिटी होती.
मुंबई इंडियन्सला मला असं वाटतंय की युनिटी अजून नाही आहे, काही दिसत नाही आहे. तर युनिटी त्यांनी करणं खूप गरजेचं आहे. काल ते काट्यावरची मॅच हरले, ती मॅच एकदम खूप जवळ होती, जिंकले असते ते, काय इतकं काय नव्हतं.
त्यांची बॅटिंग लाईन म्हणजे जरा हे आहे, वीक वीक पॉईंट जास्ती आहे बॅटिंगमध्ये. जशी पाहिजे तशी बॅटिंग नाही. टी ट्वेंटीला I P एलला जशी पाहिजे ना तसं नाही. मागची मॅच पण तशीच घालवली. कालची मॅच तर हातात होती त्यांच्या, त्या हातातली मॅच घालवली. मला वाटतं कुठे काहीतरी आतमध्ये पॉलिटिक्स असेल. Rohit Sharma जेव्हा लीड करत होता तेव्हा चांगलं चालत होता.
अ, ऋषभ पंत मे बी जो ऑक्शन प्राइस में जो है वो वो उनके ऊपर वो भी प्रेशर रहता है काफ़ी कि उनका जो मनी है सत्ताईस करोड़ का भी बड़ा अमाउंट है और लीडरशिप एक्सपीरियंस का कभी कभी डिफरेंशिएट हो जाता है. टीम ओनर्स में भी काफ़ी फर्क पड़ता है.
One of a kind player आहे. सत्तावीस करोड तर बोली आपणच लावली आहे ना, तर ते तो गेमच वेगळा आहे. तो जे ऑप्शनचं झालं ते झालं. आता तो थोडी बोललेला की सत्तावीस करोड लावायला. तो प्लेअर चांगला आहे, कधी कधी प्लेअरचं परफॉर्मन्स होतं नाही होतं ते पार्ट अँड पार्सल आहे, पण तो वन साइड मॅच विनर आहे तो.
नमस्कार, मी सोम शुक्ल, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती काही क्रिकेट प्रेमींशी बोलायला. तर आपल्यासोबत इथे काही क्रिकेट प्रेमी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. तर कालची मॅच सगळ्यांनी बघितली आहे असेलच. तर कालच्या मॅचमध्ये मुंबई इंडियन्सच्या हातात होता तो सामना, तो सामना कुठे गमावला त्यांनी, तुम्हाला काय वाटतं?
मला तरी वाटतं की मध्ये ओपनिंग पार्टनरशिप जी आपली नाही झाली, पहिले दोन विकेट गेले, ते थोडे थोडेसे रन जरी झाले असते चांगल्यापैकी पॉवर प्लेमध्ये पार्टनरशिप बिल्ड झाली असती, मग हार्दिक पांड्याला एंडमध्ये थोडा प्रेशर कमी असता, तर म्हणजे त्याला लास्ट ओव्हरमध्ये सव्वीस का पंचवीस जे पण होते तेच जर पंधरा किंवा तेरा चौदा असते तर ते अजून इंटरेस्टिंग मॅच झाली असती आणि एकदम क्लोज झाली असती. मला तरी वाटतं ओपनिंगमध्ये थोडे गमावले आपण.
आणि टिळक वर्माला जे रिटायर्ड आउट केलं तो डिसिजन तुम्हाला कसा वाटला? म्हणजे
तो ॲक्च्युली रिटायर्ड आउट करण्यापेक्षा त्याला खेळवलंच नव्हतं पाहिजे, कारण का तो ऑलरेडी इंजर्ड होता. एक अपडेट होता की ते इंजरीमध्ये जस्ट त्यांना नेट प्रॅक्टिसमध्ये इंजरी झालेली, तर मग त्याच्या जागी कोणतरी कंप्लीट फिट प्लेअर त्यांनी पाठवला पाहिजे होता. जसा की राज अंगद बावा जो नेक्स्ट बॅट्समन होता तो पण रेडी होता. इन्स्टेड ऑफ सँटनर त्याला पाठवलं असतं, तो चांगला बॅट्समन आहे तो पण, जर त्याचे दोन सिक्स लागले असते, दोन हिट लागले असते, तिथे पण मॅच फिरू शकली असती. पण ते थोडं डिसिजन डायसी वाटलं मला त्या पॉईंटला. टिळकच्या जागी राज बावा, because he was fit.
आणि रिषभ पंतबद्दल बोलायचं गेलं, सत्तावीस करोडचा प्लेअर, पण त्याचे परफॉर्मन्स एवढे चांगले नाही आहेत गेले चार मॅचमध्ये, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय नाही सर, तो one of a kind player आहे. सत्तावीस करोड तर बोली आपणच लावली आहे ना, तर ते तो गेमच वेगळा आहे. तो जे ऑप्शनचं झालं ते झालं. आता तो थोडी बोललेला की सत्तावीस करोड लावायला. तो प्लेअर चांगला आहे. कधी कधी प्लेअरचं परफॉर्मन्स होतं नाही होतं, ते पार्ट अँड पार्सल आहे. पण तो वन साईड मॅच विनर आहे तो.
वन साइड मॅच विनर आहे तो आणि होणार.
तो
असे मॅच मध्ये चालतं, कधी शंभर कधी पन्नास. आम्ही पण खेळतो, होतं हे सर्व.
आणि तुमचं काय मत आहे कालच्या मॅचवरती?
काय नाही, मुंबई जिंकली पाहिजे होती. आता मुंबईचा परफॉर्मन्स थोडं डाऊन चालू आहे. ते अ, काय डिस्कशन करून, टीम मिटिंग्स करून ते कॉम्बिनेशन बसवतील आणि परत येतील, चांगल्या मॅचेस जिंकतील.
ओके. आणि कालच्या मॅचमध्ये Rohit Sharma ला नव्हतं खेळवलं गेलं, तर त्याच्या बाबतीत तुमचं मत काय? तो ड्रॉप्ड होता का खरंच इंजुर्ड होता?
तो इंजर्ड होता ऍक्च्युली, कारण का जसे माझे कलिग्स पण आहेत जे नेट बॉलर्स राहिले आहेत मुंबई इंडियन्ससाठी वगैरे, ते सांगत होते की Rohit Sharma ला पायावर बॉल लागला म्हणून त्यांची फूट मुवमेंट रिस्ट्रिक्ट होत होती. फिल्डिंगलाही त्यांना होत नव्हतं आणि बॅटिंग करतानाही काही काही मुवमेंट्स त्यांना रिस्ट्रिक्शन होते, म्हणून त्यांनी त्यांना नाही खेळवलं. तो प्लेअर ड्रॉप ड्रॉप होण्यासारखा नाहीच आहे व्हाईट बॉलला. तो एकटा मॅच चेंज करून टाकतो.
इंडियाचा कॅप्टन आहे तो आमचा, इंडियाचा कॅप्टन आहे, त्यांना कोणी ड्रॉप करू नाही शकत.
Rohit Sharma कितीही Mumbai Indians की फॅन बोलतायत तो परफॉर्म नाही करत I P एलमध्ये, बट तो जसा हा पार्थ बोलला की मॅच विनर आहे तो, खेळला की मॅचेस जिंकवणार आणि त्यांनी पाच ट्रॉफीज जिंकवले ते आम्हाला.
काहीच.
काहीतरी असणार त्याच्यात तेव्हाच जिंकवले. आता वर्ल्ड कप पण जिंकलाय. असंच अं, तो ड्रॉप करूच नाही शकत, त्याला चान्सच नाही. तो अनफिट होता म्हणून तो खेळला नाही.
आणि अश्विनी कुमार जो आता नवीन आलाय मुंबईसाठी, तर जेव्हा Jasprit Bumrah फिट होईल तर मग तुम्ही काय रिप्लेसमेंट कराल जसप्रीत बुमराहसाठी?
Jasprit Bumrah आल्यावर ऑब्व्हियसली जे यंग गन्स आहे, जे आता त्याचे रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही घेतलाय टीममध्ये, त्यांना तरी या सीझनसाठी जे पण आहे तोपर्यंत ते मच्युअर होत नाहीत, नर्चर होत नाहीत चांगले, त्यांना सॅक्रिफाईस त्यांचा स्पॉट करायला लागणार. कारण जसप्रीत बुमराहला मारणं हे खूपच अवघड आहे. त्याला कितीही छोटा ग्राउंड दिला, कितीही फ्लॅट विकेट दिली, त्याच्याकडे तेवढे व्हेरिएशन्स आहे आणि तेवढं त्याला गेम सेन्स आहे की तो बॅट्समनचा काही ना काहीतरी लूपहोल शोधूनच काढतो. तर मग त्यांना सॅक्रिफाईस करायलाच लागणार स्पॉट.
ओके. आणि चेन्नई सुपर किंग्सचे तुम्ही मॅचेस बघितल्या असतीलच, तर त्यामध्ये धोनी जे नंबर नाईनला आला होता तो तुम्हाला डिसिजन कसा वाटला?
धोनी आता see is in the later part of his career. त्याचा म्हणजे पीक टाइम गेलाय. तो त्याचा प्राईम होता ॲज अ प्लेअर की तो सिंगल हँडेडली जर शंभर हवेत सात ओव्हरमध्ये तो करू शकत होता, एवढी त्याच्यात कपॅसिटी होती. बट नाव जसं त्याचं सर्टन एज झालंय, गोष्टी झाल्या, तो तरी मला तरी वाटतं की सी एस के मध्ये फक्त लोकांना आता कॅप्टन्सला जे ऋतुराज आहे, जडेजा आहे, ग्रूम करत आहे आणि त्यांना
ग्रूम करायसाठी खेळत आहे तो आता.
ते नर्चर करतोय इन शॉर्ट आणि टीम चांगला फॉर्म करतोय तो, बस. बाकी तो काही करत नाही त्याला फक्त. आणि प्लस कसं आहे, टी ट्वेंटी हा शॉर्ट फॉर्मॅट आहे, त्याचा फिटनेस तो तेवढा तर फिट आहेच की तो टी ट्वेंटी खेळेल. फक्त आता बॅटिंगमध्ये कसं एजच्या हिशोबाने तुमचं रिफ्लेक्स कमी होतात, पॉवर कमी होऊन जाते, बॉडीचे मुवमेंट स्लो होऊन जातात, तर म्हणून तो सर्जरीमध्ये पण होता, सो म्हणून तो कमी बॅटिंग करतोय.
आणि तुम्हाला सगळ्यांनाच विचारतो हा एक प्रश्न की तुम्हाला काय वाटतं, कुठल्या टॉप चार टीम्स क्वालिफाय होतील यावर्षी I P एलला? भले आता चालू झाली I P L just, पण अजून खूप बाकी आहे, तरी पण तुमचे आता काय प्रेडिक्शन्स आहेत?
M I, R C B, Punjab आणि के के आर.
अ, माझ्या पंजाब, कोलकाता, आर सी बी आणि अ, एक अ, बँगलोर. नाही, आर सी आर सी बी झाली नाही. सॉरी, चेन्नई मला असं वाटतं.
Mumbai, R C B, Lucknow आणि Kolkata.
Chennai, Punjab, Lucknow, M I.
Delhi Capital, Rajasthan Royals आणि एम आय आणि एक आपलं सी एस के.
कालची मॅच मुंबई इंडियन्सच्या हातात होती, ती त्यांनी कुठे गमावली, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं ॲक्च्युली जे प्लेयर्स आहे त्यांनी एकजूट होऊन परफॉर्मन्स केलं पाहिजे. तर अ, Rohit Sharma अ, Rohit Sharma खेळत नाही चांगलं. हार्दिक पांड्यानी बॅटिंगमध्ये तो जो बॅटिंग करतोय अजून इंटेंट दाखवायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की जे प्लेयर्स आहेत अ, मुंबई इंडियन्समध्ये त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग आपल्याला दिसत नाही आहे. आणि पुन्हा आपलं जे अ, गुजरात आपला अ, आपली याच्यासोबत होती ना गुजरात, लखनौ लखनौची जी टीम आहे ते आता परत फॉर्ममध्ये येत आहे. रिषभ पंत खूप अ, चांगली ही करतो आहे, कॅप्टनशिप कॅप्टनशिप करतो आहे. तर तो हळूहळू आता धोनीचे शूज जे आहेत ते तो फील करायला लागला आहे आणि खूप चांगलं करतोय तो. मुंबई इंडियन्सला मला असं वाटतंय की युनिटी अजून नाही आहे, काही दिसत नाही आहे. तर युनिटी त्यांनी करणं खूप गरजेचं आहे. काल ते काट्यावरची मॅच हरले, ती मॅच एकदम खूप जवळ होती, जिंकले असते ते, काय इतकं काय नव्हतं. हार्दिक पांड्यानी बॉलिंग केली, पाच विकेट काल काढले, वेल अँड गुड. बट मला असं वाटतंय की लखनौमध्ये पुरन वगैरे जे प्लेयर्स आहेत ते टीमला घेऊन जातात. आणि जर तुम्हाला कुठली पण मॅच जिंकायची आहे, I P L असो, इंडियाची असो, वर्ल्ड कपची असो, तर एक अँकर अँकर असणं खूप गरजेचं आहे. आणि एल एस जीकडे निकोलस पुरन नावाचा तो अँकर आहे, तो माणूस आहे, त्याच्यामुळे ती टीम खूप वरती जाते. आणि त्याच्यावरती रिषभ पंत, रिषभ पंत अँकर आपला पुरन आहे आणि आपला लीडर रिषभ पंत, तो लीडर त्यांना भेटला आहे, त्यामुळे ते खूप चांगलं क्रिकेट खेळत आहेत आणि त्याचा फायदा सगळ्यांना होतोय. एल एस जी आता खूप वरती जाते. मुंबईचं असतंच, नेहमी असंच असतं की पहिले दोन मॅच हारतात आणि नंतर ते येतात.
म्हणजे आपलं याच्यासारखे ते अं, शाहरुख खान सारखे, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, त्याच्यासारखे आहेत. तर टाइम लागेल मुंबई इंडियन्सला आणि क्लायमॅक्सला ते पिक्चर दाखवतीलच, मला माहिती आहे. पण सध्या एल एस जीने चांगलं खेळलं काल, चांगला खेळ दाखवला. तर अं, फार उत्तम, फार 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 उत्तम खेळलं एल एस जी आणि छान होतं ते. मुंबई येणार, पण Mumbai is always Mumbai. So बघूया काय होतंय, बघूया. चांगलं चांगलं आहे म्हणजे Mumbai Indians आहे, टाइम लागेल. अं, दरवर्षी पाच मॅच घेते Mumbai Indians. आता बघू किती मॅचेस घेते ते. आता आता थर्ड होती, let see काय बघू.
तुम्हाला काय वाटतं, काल मुंबई इंडियन्सचं कुठे चुकलं?
त्यांची बॅटिंग लाईन म्हणजे जरा हे आहे, वीक वीक पॉईंट जास्ती आहे बॅटिंगमध्ये. जशी पाहिजे तशी बॅटिंग नाही. टी ट्वेंटीला I P एलला जशी पाहिजे ना तसं नाही. मागची मॅच पण तशीच घालवली, कालची मॅच तर हातात होती त्यांच्या, त्या हातातली मॅच घालवली. मला वाटतं कुठे काहीतरी आतमध्ये पॉलिटिक्स असेल. Rohit Sharma जेव्हा लीड करत होता तेव्हा चांगलं चालत होता. आता त्यांची बॉलर लाईन, आता बुमराह बाहेर बसला, ते बॉलिंग लाईन पण चांगली आहे तशी बघायला गेले तर. मला फिल्डिंगचा आता बरोबर आहे, बाकी सगळं, बाकी ते यांच्या आतमध्ये काय असेल तर मला माहित नाही पॉलिटिक्स.
आणि काल टिळक वर्माला रिटायर्ड आउट केलं, तुम्ही बघितलं असेल मॅच मध्ये, तर तो डिसिजन तुम्हाला कसा वाटला की ते करायला पाहिजे होतं का नव्हतं करायला पाहिजे?
हा, नाही नाही, ते करायला नाही पाहिजे होता. तो एक चांगला फिल्डर होता, खेळणारा पण चांगला आहे. ते चुकीचं आहे बघायला गेलं तर.
मग कुठे चुकतंय Mumbai Indians नेमकी, जिथे ते इम्प्रूव्ह करू शकतात? नंतर बुमराह येतील आणि Rohit Sharma पण येतील.
त्यांची बॅटिंग लाईनचा प्रॉब्लेम, हा बॅटिंग लाईन परफॉर्मन्स चांगली पाहिजे. जसे रन रेटनी ते खेळायला पाहिजे. रन रेट जसे आता जसं आर सी बी, पंजाब कसे ते लखनौ कशा रन रेटवर मारतात तसं.
आणि पूर्ण I P L आता जेवढी पण झाली त्यामुळे तुम्हाला एक बॅट्समन आणि बॉलर जो तुम्हाला फार आवडलाय तो कुठला?
आता हा तो मार्श एक चांगला होता. बाकी बाकी आता दुसरा तो आता काल तो एक नवीन पोरगा खेळायला मुंबईमध्ये नमन धीर, तो काल काल त्याची बॅटिंग बघितली, ती चांगली होती. असे दोन चार पोरं बसते ना मुंबईमध्ये, चांगले रन रेटवर घेऊन जाते, असे पाहिजे. आता
आणि तुम्हाला काय वाटतं, रिषभ पंत जो ट्वेंटी सेवन करोड्सला विकला गेला होता त्याचा परफॉर्मन्स थोडासा चांगला नाही झाला, तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
Uh, हर बार मैनेजमेंट को भी एक्चुअली चेक करना चाहिए और uh, ये बैटर्स गेम बनते जा रहा है, तो मुंबई ने हम ऐसा नहीं कह सकते कि ख़राब किया है। आप देखोगे तो काफ़ी कम मार्जिन से लास्ट ओवर तक होप था। तो जो बैटर्स गेम बनता जा रहा है, कभी कभी हमें बॉलर्स को भी क्रेडिट देना चाहिए। तो एल एस जी में दिग्वेश का स्पेल काफ़ी इफेक्टिव था, अगर आपने देखा है तो.
नहीं, मैं एक्चुअली पूछ रहा हूँ ऋषभ पंत के परफॉर्मेंस के बारे में.
ऋषभ पंत में भी जो ऑक्शन प्राइस में जो है वो वो उनके ऊपर वो भी प्रेशर रहता है काफ़ी।
uh, कि उनका जो मनी है ट्वेंटी सेवन करोड़ का भी बड़ा अमाउंट है और लीडरशिप एक्सपीरियंस का कभी कभी डिफरेंशिएट हो जाता है, टीम ओनर्स पे भी काफ़ी फ़र्क पड़ता है, तो वैसे रहता है।
और आपको क्या लगता है कि कौन सी चार टीम्स क्वालिफाई हो सकती है ये साल?
uh, थोड़ा बायस्ड आंसर रहेगा, but R C B number one for me और L S G and then Rajasthan Royals and Gujarat Titans.
और अब तक जितना भी आईपीएल हुआ है, आपको किस एक बॉलर ने और बैट्समैन ने मतलब उसकी परफॉर्मेंस आपको बहुत अच्छा लगा है?
Uh, मेरा favourite bowler in terms of effectiveness and economy Hazlewood, Josh Hazlewood काफ़ी इफेक्टिव रहा है, पावर प्ले में रन्स नहीं लीक होते हैं। और बैट्समैन में uh, Ishan Kishan, पहले मैच में जो इंटेंट उन्होंने दिखाया, जो कमबैक आफ्टर कॉन्ट्रैक्ट विड्रॉल जो उनका कमबैक था, काफ़ी इफेक्टिव था वो। हंड्रेड काफ़ी बड़ा स्टेटमेंट था वो सिलेक्टर्स को।
और <clears throat> Chennai super Kings जशी टीम आहे, मोठं नाव आहे, तर त्यामध्ये धोनी नंबर नाईनला येतोय सध्या. म्हणजे एक मॅच आला, नंतर पण तो नंबर एटला आला, तर त्याच्यासाठी तुमचं काय मत वाटतंय तुम्हाला?
तो पहली बात तो वो इतने सब बड़े प्लेयर्स हैं और इतना बड़ा प्लेटफॉर्म खेल रहे हैं, हमसे वो हज़ार लाख गुना ऊपर खेल रहे हैं। तो पहली बात हमको ऐसा मतलब जज नहीं करना चाहिए, लेकिन हम अपना खाली ओपिनियन दे सकते हैं, क्योंकि उधर क्या हो रहा है और क्या चल रहा है अंदर और क्या उनका माइंडसेट है, सिचुएशन है, वो खाली वो ही जानते हैं। तो हम अभी जज करने वाले देखे जाए तो कोई होते नहीं है, लेकिन बस एक ओपिनियन दे सकते हैं कि धोनी जो मतलब अ, नीचे आ रहा है बैटिंग को, वो ये भी हो सकता है कि उनको दूसरों को चांस देना है कि हो सकता है। और मुझे लग रहा है जो वो कर रहे हैं, अगर लोगों को गलत लग रहा है तो भले ही गलत लगे, लेकिन मतलब ऐसा नहीं, मैं ये भी नहीं बोल रहा कि सही है, बट उनका क्या प्लान है और उनका क्या सिचुएशन है वो ही जानते हैं। तो कोई I am sure कोई वजह के वजह से ही वो मतलब ऐसा कर रहे होंगे टीम में, बस इतना ही कहना चाहूँगा।
और अ, आपको क्या लगता है कि कौन सी टॉप फोर टीम्स होगी क्वालिफाई ये साल आईपीएल में?
आरसीबी काफ़ी अच्छा कर रही है, मतलब एक ही हारी है लेकिन काफ़ी इंटेंट बहुत अच्छा है आरसीबी का। आरसीबी और अ, अम, लखनऊ भी हो सकती है एंड डीसी एंड मतलब और चेन्नई देख सकते हैं, लेकिन आफ्टर ऑल आईपीएल है, क्रिकेट है, कुछ बोल नहीं सकते, कोई भी क्वालिफाई हो सकता है।
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, वन इंडिया मराठीला सबस्क्राईब करा. मी सोहम शुक्ल, वन इंडिया मराठी.